सर्व श्रोत्यांना नंदकुमार भणंगचा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, आज आहे 14 जानेवारी 2025 आणि आपणा सर्वांस ज्ञात आहेच की 14 जानेवारी हा मकर संक्रांतीचा दिवस असतो, कारण या दिवशी सूर्यनारायणाने मकर राशीत प्रवेश केलेला असतो आणि त्यालाच मकर संक्रमण असं म्हटलं जातं. आपल्याकडे ही मकर संक्रांती असते, तसेच दक्षिणेकडे त्याला पोंगल म्हटलं जातं, उत्तरेकडे हा लोहरी म्हणून आणि पूर्वेकडे बिहू म्हणून हा उत्सव साजरा केला जातो. तर या मकर संक्रांतीच्या आपणास भरभरून शुभेच्छा. तिळासारखं स्निग्ध आणि गुळासारखं गोड हे सर्व काही आपल्या जीवनात अखंड राहो ही प्रार्थना करून आपण आजच्या कवितेकडे वळूया. आज आपण बघणार आहोत पतंग ही कविता. ही आहे कवी अ.ज्ञा. पुराणिक यांची कविता. आपण मागेही अ.ज्ञा. पुराणिक यांची फुलपाखरे ही कविता बघितलेली आहे, त्याचं वाचन केलेलं आहे. त्याचप्रमाणे आज आपण पतंग या कवितेचं, पतंग उडवू चला या कवितेचं वाचन करणार आहोत. तर बघूया, पतंग उडवू चला. पतंग उडवू चला गड्यांनो, पतंग उडवू चला, पतंग उडवू चला गड्यांनो, पतंग उडवू चला. रंग ढगावर मावळतीचा लाल पिवळसर, किती मजेचा झुळझुळ वारा नदी काठचा, बाजूस डोंगर मळा गड्यांनो, पतंग उडवू चला. करू चला सुरुवात बरोबर, सोडा सोडा रीळ भराभर, पतंग चढवा हे वाऱ्यावर, ढगास भेटायला गड्यांनो, पतंग उडवू चला. मऊ मऊ वाळूत पाय रोवूनी, देऊ झटका दोरा ओढून, पतंग जातील वरवर चढूनी, पंख नको त्याजला गड्यांनो, पतंग उडवू चला.
जशी पाखरे आभाळात पंख पसरुणी तरंगतात, दिसतील तैसे पतंग रांगेत. खेळ किती चांगला गड्यांनो, पतंग उडवू चला. सूर्य डोंगरा आड लपेल, काळा बुरखा जग हे घेईल, खेळ तोवरी हा चालेल मजेदार आपुला गड्यांनो, पतंग उडवू चला. पतंग उडवू चला गड्यांनो, पतंग उडवू चला. आजचा हा पतंग जर आपणास आवडला असेल तर कृपया या चॅनलला आपण सबस्क्राईब करावं, लाईक्स द्याव्यात. धन्यवाद.